साहेब, पोपटरावांना पक्षाने नाव दिलं, पदे दिली. अगदी तळागाळातल्या नेत्याचा राष्ट्रीय नेता झाला ते केवळ पक्षामुळे. तरीही त्यांनी पक्षाशी चोपडे. राजकारणाचं दुसरं नाव आहे धोका. इथे शाश्वत असं काहीच नसतं. आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेले आहात, उद्या तिथे दुसरंच कोणीतरी असेल. इथे एकनिष्ठ ही कुणीच कुणाशी नसतं. ना गर्दीच्या पुढे चाललेला नेता असतो, ना नेत्याच्या मागे चाललेली गर्दी असते. राजकारणामध्ये तुमच्या बापावर तुमचा हक्क नसतो. दुसरंच कुणीतरी त्याच्यावर हक्क सांगून आपला ब्रँड म्हणून मिरवत असतो. हा इतिहास नाही तर वर्तमान आहे. आणि राजकारणामध्ये भविष्य मात्र कधीच नसतं.